हे जवळपास आपली शांताबाई जवळगावकर अध्यक्ष होते बघा.
इथंच बाईट घेऊन टाका.
याला पदाला मंजुरी पण भेटलेली आहे, पण ते भरून घेतली
म्हणजे जाते ना.
मध्ये जाते. दुधळ वाळकेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत एक 4-5 वाड्या मिळून गट ग्रामपंचायत आहे. यासाठी एक आरोग्य उपकेंद्र आवश्यकता होती, त्यासाठी ते मंजूर पण झालं. 17-18च्या दरम्यान त्याचं बांधकाम झालं आणि 20मध्ये त्यांचं लोकार्पण पण झालं. याच्यासाठी दवाखान्यात पूर्ण स्टॉप मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न भरपूर केले. या सध्याच्या घडीला 2022मध्ये त्या पदाला मंजुरी पण मिळाली. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. त्यांनी सांगितले की भरती करू, पण सध्या तर भरती केलेली नाही. त्यामुळं बिल्डिंग ही पूर्ण इमारत धुळकात पडलेली आहे. अशी आमची मागणी आहे की या ठिकाणी तात्काळ डॉक्टर भरण्यात यावे, अन्यथा 15 ऑगस्टपासून आम्ही आंदोलन करण्यास सुरुवात करणार आहोत.